मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय कार्यक्रम म्हणजे चला हवा येऊ द्या. या कार्यक्रमांनी गेली 10 वर्ष अविरतपणे प्रेक्षकांचं मनोरंजन केलं, प्रेक्षकांना खळखळून हसवलं. या कार्यक्रमाने भाऊ कदम, कुशल बद्रिके, श्रेया बुगडे यांना प्रचंड लोकप्रियता मिळवून दिली. कालांतराने या कार्यक्रमाची लोकप्रियताही कमी झाली. प्रेक्षकांनी देखील या कार्यक्रमातील विनोदांवर नाराजी व्यक्त केल्यानंतर चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं समोर आलं होतं. मात्र काही कारणांमुळे हा कार्यक्रम पुन्हा सुरू करण्यात आला होता. मात्र अखेर हा कार्यक्रम प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. सध्या या शोला 10 वर्ष पूर्ण झाली. त्यानंतर हा शो ऑफ एअर जाणार आहे. चला हवा येऊ द्याच्या ऐवजी नवीन मालिका सुरू होणार आहेत. काही दिवसापूर्वीच कार्यक्रमाचा दिग्दर्शक आणि अभिनेता निलेश साबळे यांनी कार्यक्रम सोडण्याची घोषणा केली होती. तर कुशलने देखील झी मराठीचे धन्यवाद म्हणणारं पत्र लिहिलं होतं. एका माहितीनुसार चला हवा येऊ द्याचं चित्रीकरण आता थांबवण्यात आलं आहे. मात्र हा शोमधील ब्रेक आहे की फायनल पॅकअप हे समजू शकले नाही. तर मित्रांनो, तुम्हाला चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम आवडायचा का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.